नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सुट्टीमध्ये आम्ही गावाकडे गेलो होतो. गावाकडे आम्ही आमच्या शेतामध्ये गेलो. शेतामध्ये गेलो असताना तिथे माझ्या मुलाला गाईचे वासरू दिसले. तो घाबरत होता. आमच्या शेतामध्ये आंब्याची व चिक्कूचे झाड आहेत. आमची आंब्याची बाग आहे. आमच्याकडे पाच प्रकारच्या जातीचे आंबे आहेत. आता सध्या आंब्याचं सीझन आहे, तर आंब्याला आंबे आलेत. माझ्या मुलाला चिकू आवडतात, तर तो चिकू तोडत होता. आम्ही चिकू तोडले व त्यानंतर कैऱ्या तोडायला गेलो. ही कोणत्या जातीची कैरी आहे तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही सांगा. माझा मुलगा म्हणत होता, मम्मी घरी चल, इथं मला टोचत आहे. हा आमचा गहू आहे. सुट्टीमध्ये शेताकडे आलं की वेगळाच आनंद मिळतो. चिक्कू व कैऱ्या घेतल्या नंतर आम्ही घराकडे निघालो. संध्याकाळ झाली होती, अंधार पडत होता. हे पहा, चिक्कू पक्ष्यांनी खाऊन टाकला होता.